नमस्कार मंडळींनो, स्वागत आहे तुमचे आपला स्वाद आपली संस्कृती या आपल्या युट्यूब चॅनलवर. तर आज मी बनवत आहे मेथी. मेथीची भाजी म्हणजे आपली तशीच कांदा मिरची खोबरं टाकून तशी नाही, जरा वेगळ्या पद्धतीत बनवते, म्हणजे लसूणी मेथी बनवते. आणि आता कसं थंडीचे दिवस म्हणजे चालू झाले आहे, तर मेथी ही येते बाजारामध्ये भरपूर प्रमाणात, तर मी लसूणी मेथी बनवत आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. हे लसूणी मेथीचं साहित्य आहे. मेथी आहे, त्याच्यासाठी शेंगदाणे, बेसन, त्याच्या बदले बेसनच्या बदले तुम्ही चणा डाळ येते ना भाजलेली चणा डाळ, त्या डाळी त्या पण घेऊ शकता. आणि तीळ हे आपल्याला थोडं फ्राय करून भाजून हे मिक्सर मधनं वाटून काढायचे पावडर. त्याच्यासाठी हिंग, लसूण, जिरं, मिरची पावडर, हळद, मीठ, सुकी मिरची फोडणीसाठी आणि लसूण बारीक करून घेतली आहे, टोमॅटो आणि कांदा. गॅसवर मी आता एक भांडं ठेवलंय, त्याच्यात शेंगदाणे घालून घेते. हे आपले आता शेंगदाणे मी भाजून घेतले. आता ह्याच्यातच तीळ भाजून घ्यायचे. ते पण थोडे भाजून झाले की मग आपण बेसन घालून ते पण भाजणार आहे. तीळ पण बघा आपल्या आता उडायला लागले. आता मी हे बेसन घालून घेते. बेसन पण भाजून घ्यायचं आपल्याला. तिन्ही वस्तू व्यवस्थित भाजून घ्यायचे. आता आपलं भाजून झालंय, मी मिक्सर मध्ये वाटून घेते. आता मी गॅसवर एक भांडं ठेवलंय, त्यात तेल घालून घेते ह्याच्यामध्ये. आता हे तेल आपलं गरम झालंय, त्याच्यात मी लसूण कट केली आहे ती घालून घेते. लसूणी मेथी आहे म्हणून आपल्याला लसूण जास्त लागणार आहे.
आता त्याच्यातच आपल्याला ही मेथी घालून घ्यायची आहे. आणि थोडस मीठ घालून घ्यायचं. मिक्स करून घेऊया. एकदम आपल्याला बारीक कापली नाही तरी चालेल मेथी. आता मी मेथी ही दुसऱ्या भांड्यात काढून घेते. झाली आपली परतवून झाली आहे व्यवस्थित. आता ही दुसऱ्या भांड्यात काढते आणि ह्याच्यातच भाजी घालते. आता ह्या भांड्यातच मी थोडं तेल घालून घेते. तेल आपलं तापलंय, त्याच्यात मी जिरं घालून घेते, थोडस हिंग, कांदा, व्यवस्थित परतवून घेऊया आपण. टोमॅटो घालून घेते. टोमॅटो आपली व्यवस्थित मॅश झाली पाहिजेत, विरघळली पाहिजेत. ती थोडस मीठ घालते पटकन आपली टोमॅटो नरम होण्यासाठी. त्याच्यात हळद, थोडी मिरची पावडर. आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत हे परतवून घ्यायचे. थोडस पाणी घालून घेते. आपल्याला तेल सुट सुटेपर्यंत परतवायचं हे. आता मी ही सुकी पावडर बनवलेली ना, त्याच्यात थोडं पाणी घालून घेतलं. आता हे आपल्याला ह्याच्यात घालून घ्यायचे.
चांगलं आपल्याला परतवायची आहे. आता हे आपलं असं घट्ट झालंय सगळं. थोडस पाणी घालते मी ह्याच्यात. ग्रेव्ही आपली तयार आहे. आता ह्याच्यामध्ये मी ना मेथी घालून घेते. आपण ती जी परतवून ठेवली आहे ना मेथी, ती घालून घेते ह्याच्यात. मिक्स करते व्यवस्थित. थोडस मीठ घालून घेते. थोडासा आता मी आता मी ह्याला ना फोडणीसाठी तेल ठेवलंय या भांड्यात फोडणीच्या, त्याच्यात मी लसूण घालून घेते, सुकी मिरची दोन आणि ही आपली मिरची पावडर चांगली बसली पाहिजे. लसूणी मेथी म्हणजे आपल्याला लसणीचं प्रमाण जास्त हवंय, त्याच्यामुळे लसणी पण छान चव छान येते या भाजीला. आणि फोडणीसाठी मी अशी क्रश बारीक करून घेतली आहे लसूण. आता ही आपली झाली, आता मी याची फोडणी देते त्या भाजीला.
हे सगळी मी मिक्स करून घेते. आपली लसूणी मेथी तयार आहे खाण्यासाठी, छान झाली आहे. हे तुम्ही भाकरी वगैरे बरोबर पण छान लागणार. आणि आता थंडी वगैरे पडली ना की मेथी येते, आणि थंडीच्या सीझन मध्ये छान वाटते खायला ही भाजी.
लसूणी मेथी तयार आहे. तुम्ही बघू शकता किती छान झाली आहे ती. आणि जो लसणीचा तडका आहे खूप छान त्याची चव येते. तुम्ही पण ही रेसिपी करून बघा, तुम्हालाही आवडेल. आणि आम्हाला कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.